चोरटे कुठे चोरीचा नेम लावणार हे सांगणे सुद्धा आता कठीण झाले आहे. चोरट्यांनी आता तर देवाची आराधना करणाऱ्या स्थळाला चक्क टार्गेट करणे सुरू केले आहे. ही घटना अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात येत असलेल्या वाठोळा शुक्लेश्वर गावात घडली. खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या वाठोळा शुक्लेश्वर येथील विदर्भ काशी म्हणून ओळखले जाणाऱ्या शुक्लेश्वर देवस्थानमध्ये चोरीचा प्रकार उजेडात आला. दोन अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून रात्रीचा फायदा घेत चक्क दानपेटी फोडली. दोनही चोरट्यांनी मंदिरात प्रवेश करण्याआधी तोंडाला बांधून प्रवेश केला. हातात लोखंडी साहित्य तयारीने आतमध्ये शिरले. घडलेला प्रसंग मंदिरातील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी घटना उजेडात येताच देवस्थानाचे सचिवांनी मंदिरातील CCTV फुटेजची पाहणी केली. त्यात चोरी करताना दोन चोरटे दिसून आल्याने तात्काळ खोलापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी खोलापूर पोलिसांनी अज्ञात चोरटे विरोधात गुन्हा नोंदविला आहे. खोलापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तात्काळ यांनी पंचनामा केला, तर घटनास्थळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. यावेळी फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल होऊन तपास करण्यात आला. दानपेटीवरील चोरट्यांचे निशाण असलेले ठसे घेऊन पुढील तपासणीकरिता लॅबमध्ये पाठविण्यात आले. आता घटनेचा पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहेत.